विभूती इलेक्ट्रिकल्स, नाशिक जिल्ह्यातील एकमेव गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. एम एस ई बीचे सर्व कामं खात्रीशीर करून मिळतील. H T L T line, annual maintenance service, transformer maintenance and oil filtration, underground cable work, अकरा K V substation work, in house working इत्यादी. अनुभवी कर्मचारी, कामगार वर्ग. वरील सर्व्हिस संदर्भात आत्ताच संपर्क साधा. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव बावीस एक्क्याण्णव सत्त्याण्णव चाळीस.
मालेगावकरांचा आक्रोश, रोहिंग्या बांगलादेशी मुक्त मालेगाव आणि पोलीस आयुक्तालयाची मागणी. मालेगाव शहरात वाढत असलेल्या गुन्हेगारीमुळे आणि कायदा सुव्यवस्थेच्या स्थितीचा विचार करता मालेगावकरांनी मोठा मोर्चा काढून शहरात पोलीस आयुक्तालय स्थापन करण्याची मागणी केली आहे. रोहिंग्या हटाव, बांगलादेशी मुक्त मालेगाव झालेच पाहिजे, अशी घोषणा देत शहरातील नागरिक आणि सामाजिक संघटनांनी एकत्र येत आपली मागणी मांडली. मालेगाव हे दहा लाखाहून अधिक लोकसंख्येचे शहर असून शहरात केवळ नऊ पोलीस स्टेशन आहेत. यामध्ये फक्त सव्वा दोनशे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी कार्यरत आहेत. एवढ्या मोठ्या लोकसंख्येसाठी ही संख्या अत्यल्प असून कायदा सुव्यवस्थेची जबाबदारी पेलणे कठीण होत आहे. मालेगावमध्ये जिल्हा स्तरावरील सर्व शासकीय कार्यालय असतानाही पोलीस आयुक्तालय नाही. यामध्ये यामुळे नागरिकांमध्ये नाराजी आहे. शहरात वाढत चाललेल्या अवैध घुसखोरीच्या समस्याला वाचा फो वाचा फोडत मोर्चात रोहिंग्या आणि बांगलादेशी बांगलादेशींच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. मालेगाव शहर रोहिंग्या आणि बांगलादेशी घुसखोरांनी मुक्त केलेच पाहिजे, अशी ठाम मागणी यावेळी करण्यात आली. सरकारी वकील शिशिर अहिरे म्हणाले की, मालेगावमधील गुन्हेगारी नियंत्रणासाठी पोलीस आयुक्तालय ही काळाची गरज आहे. शहरातील वाढत्या समस्यांचा विचार करता शासनाने तातडीने निर्णय घ्याव घ्यावा. प्रदीप आबा पाटील यांनी सांगितले, मालेगावला सुरक्षित बनवायचे असेल तर घुसखोरी थांबवणे आणि कायदा सुव्यवस्था मजबूत करणे अत्यावश्यक आहे. पोलीस आयुक्तालयाची मागणी वर्षानुवर्ष प्रलंबित आहे. आता ती लवकरात लवकर पूर्ण झालीच पाहिजे. मोर्चात मोठ्या संख्येने नागरिक, सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते आणि विविध क्षेत्रातील नेते सहभागी झाले. या मागण्यांसाठी सरकारने तातडीने पावले उचलावीत, अन्यथा आंदोलन तीव्र करण्यात येईल, असा इशारा यावेळी देण्यात आला. मालेगावमधील या आंदोलनाने पुन्हा एकदा पोलीस आयुक्तालय स्थापनेचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. आता सरकार या मागण्यांवर काय भूमिका घेते, याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागून राहिले आहे. Maharashtra Kranti News साठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, मालेगाव.
अ, मुळात मालेगाव शहराला आज जर पोलीस यार्डस्टिक पाहिली तर एकोणावीसशे शहाऐंशीची यार्डस्टिक आहे. मालेगाव शहर आणि सगळा तालुका आणि जवळचा सटाणा, देवळा आणि मनमाड म्हणजे नांदगाव तालुका या परिसरात मोठ्या प्रमाणात लोकसंख्येची वाढ झालेली आहे आणि लोकसंख्येच्या वाढीबरोबर मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढलेली आहे आणि यातली मोठी गुन्हेगारी ही देशविघातकाची आहे.
तीनशे चाळीस कोटीची विजेची चोरी नुसती या शहरातून होते आणि पोलीस प्रशासन याच्यावरती नियंत्रण आणू शकत नाही, कारण त्यांच्याकडची संख्याबळ अतिशय तोकडं असं आहे. आज एका जिल्ह्याच्या बरोबरीचं हे गाव असताना देखील इथं संख्याबळ कमी असल्याने गुन्हेगारीवरती वचक येत नाही आणि इथल्या सर्वसामान्य नागरिकांच्या जीविताचा आता मोठा प्रश्न उद्भवलेला आहे. आणि यासाठी एकच उपाय आहे की मालेगावात व मालेगाव परिसरासाठी आपल्याला पोलीस आयुक्तालय झालं पाहिजे, म्हणजे योग्य ती पोलीस फोर्स आपल्याला इथं उपलब्ध होईल. त्याचबरोबर पोलीस प्रशासनाला ताकद मिळेल की ज्याच्याने गुन्हेगारांची तडीपारी करता येईल, गुन्हेगारांचं स्थानबद्धता करता येईल आणि त्यासाठी मालेगावात पोलीस आयुक्तालय झालं पाहिजे अशी समस्त मालेगावकरांची, सर्वपक्षीय सर्व संघटनांची मागणी आहे आणि त्यासाठी आज आम्ही सगळे इथं जमलेलो आहोत.
मालेगावकरांची खूप इतिहासिक इच्छा होती की मालेगावमध्ये पोलीस आयुक्तालय आलं पाहिजे, कारण की मालेगावचे आपण बघतो आहोत की मालेगावचं आपण बाहेर गेलो तर मालेगावची ओळख काय आमची, तर मालेगावची ओळख अशी आहे की विदेशी आतंकवादी लादेन जेव्हा मरतो तर मालेगाव दंगल होतो. पाकिस्तानमध्ये क्रिकेट जि पाकिस्तान जिंकतं तर मालेगावमध्ये फटाके फोडतात आणि पाकिस्तान जिंदाबाद म्हणतात. मालेगावची जन जनता हैराण झालेली आहे. रोजची कुत्ता गोळी हा विषय इतका भयानक झालेला आहे. रोजच्या मोटरसायकल चोरीचा विषय झालेला आहे. लोकांच्या चांगल्या एरियामध्ये जाऊन मोबाईल हिसकवणं चालू याच्यामध्ये हे सगळं झालेलं आहे. मालेगावची जनता हैराण झालेली आहे. मालेगावमध्ये आता परवाच सोमय्याजी येऊन गेलेत, त्यांनी सांगितलं की मालेगावमध्ये सगळ्यात जास्त तुमचे रोहिंग्या आहेत. आमचं असंच म्हणणं आहे की या सगळ्या रोहिंग्यांमुळे, या घुसपेट लोकांमुळे मालेगावची सुरक्षता धोक्यात आलेली आहे. जर आमच्याकडे पोलीस आयुक्तालय आलं तर आमची सुरक्षा वाढणार आहे. दोन हजार पोलीस येणार आहेत, I P S अधिकारी येणार आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.